नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारी आहे माघ अमावस्या. तर अमावस्या असल्यामुळे मग आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आहे की ती व्यवसाय करते किंवा सतत नवीन कामासाठी बाहेर जात आहे पण त्या कामामध्ये यश येत नाही, त्यावेळेस पण तुमच्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. किंवा मुलांचा चिडचिडेपणा म्हणा किंवा घरातील ज्या महिला असतात तर त्या महिलांना सतत आळस येणे, काम न करू वाटणे किंवा थोडंसं जरी काम केलं तर त्यावेळेस थकवा जाणवणे, मनस्थिती राहू नये, म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी घडत असतील तर त्यावेळेस मग त्या घरामध्ये पितृदोष असण्याची ही लक्षणे असतात. जर पितृदोष असल्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, आता माघ अमावस्या आहे त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी मूठभर दहीभात ठेवायचा आहे आणि तो दहीभात कुठे ठेवायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर आता अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा करणे आणि किंवा सेवा केल्यामुळे आपल्याला खूप लाभ लाभ ठरतो, कारण की आपण सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळतं आणि आपला पितर खुश होतो आणि मग आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, पितृदोष दूर होतो. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जे कोणी पितर असतील तर ते पृथ्वी तलावर फिरत असतात. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी मग आपल्या पितरांची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आपण आपल्या पितरांची सेवा केल्यामुळे काय होतं की पितृदोष दूर होतो. आपण जर कोणतंही काम करण्यासाठी हाती घेतलं तर मग ते होत नाही, त्यामध्ये अडथळे येतात. मग पितृदोष असेल त्यावेळेस पण ह्या गोष्टी घडतात. आता घरामधील मुलगा असेल, मुलगी असेल त्यावेळेस त्यांचा विवाह जुळून येत नसेल तर त्यावेळेस पण त्या घरातील एखादी व्यक्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीचा पितृदोष असल्यावर पण ह्या गोष्टी घडत असतात. तर मग त्यामुळे सकाळी काय करायचं आहे आपल्याला, सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, घरा म्हणजेच की उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता गुरुवार असल्यामुळे पण आणि अमावस्या हे दोन्ही योग जुळून आल्यामुळे आपल्याला मग आजच्या दिवशी आपण सेवा केल्यामुळे त्याचा लाभ आपल्याला मिळणार आहे. मग आपल्याला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग देव दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर आंब्यांच्या पानांचं मग तोरण अमावस्येच्या दिवशी लावायचं आहे. कारण की काय होतं की आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. घरातील म्हणा घराबाहेरून जी नकारात्मकता येत असते तर ती नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. आणि मग आज हा जो उपाय आपल्याला करायचा आहे दही भाताचा, तर तो हा उपाय आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे.
आता हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. तर मग त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, भात थोडासा म्हणजे शिळा भात जो आहे तर तो न घेता आपल्याला नवीन भात थोडासा शिजवायचा आहे. आता काय होतं की आपण घरामध्ये जो भात बनवला असेल तर बऱ्याच जणांना वाटतं की तो भात घेतला तरी चालेल का, तर नाही. आपण आपल्या पितरांसाठी काही उपाय सेवा करत असेल तर त्यावेळेस तेवढाच भात घ्यायचा आहे आणि तो घरातील कोणत्याही व्यक्तीने न खाता जेवढा भात आपल्याला पितरांसाठी म्हणजे ठेवायचा आहे तेवढाच भात आपल्याला शिजवायचा आहे. म्हणजे एक वाटीभर भात होईल एवढा भात आपल्याला शिजवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, मग भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि भात शिजवून घेतल्यानंतर तो एखाद्या पत्रवाळीवर घ्यायचा आहे किंवा मग एखादा पुठ्ठा वगैरे तुम्ही तो घेऊ शकता. आणि मग त्यावरती मग तो तो भात घेतल्यानंतर त्यामध्ये मग थोडंसं त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि मग एखादे पत्रवाळी वगैरे घेतल्यानंतर मग ह्या सगळ्या वस्तू त्यावरती टाकायच्या आहेत. आणि आणि त्यानंतर मग आपल्या पूर्वजांचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर मग पूर्वजांचं नाव घेऊन मग स्मरण करायचं आहे. जर तुम्हाला नाव माहिती नसेल तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा पण मंत्र म्हणू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमच्या घरामधील म्हणा, आता हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे, मग तुम्ही घरातील सगळ्यांची सगळी कामं आवरल्यानंतर केला तरीही चालेल. मग आता आंघोळीचं जिथे बाथरूम आहे तर तिथे मग काय करायचं आहे, जिथं पाणी जाण्याची जागा असती तर तिथे हा भात ठेवायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही हा भात ठेवणार आहात तर त्यावेळेस मग तो जो भात ठेवण्या अगोदर आंघोळीचं बाथरूम पूर्ण कोरडं असलं पाहिजे, म्हणजे ओलं नसलं पाहिजे. आता मग तुम्ही हा भात ज्यावेळेस ठेवणार असाल त्यावेळेस मग त्या बाथरूममध्ये त्यानंतर कोणीही गेलं नाही पाहिजे, ह्या गोष्टीची मग तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आता घरातील जी व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींना ह्या सगळ्या गोष्टी सांगूनच तुम्ही मग हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्हाला तिथे ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग खिडकीमध्ये पण हा भात ठेवू शकता. ज्यावेळेस भात ठेवला आहे तर त्यानंतर भात ठेवून आल्यानंतर मग घरामधील कोणतीही व्यक्ती मग बाथरूममध्ये जाणार नाही किंवा कोणीही तिथे जाणार नाही, लहान मोठे. तर ह्या गोष्टींची तुम्ही मग काळजी घ्यायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी तो भात मग तिथून उचलायचा आहे आणि तो भात उचलल्यानंतर मग आपण ज्यावेळेस घराबाहेर जाऊ तर एखाद्या मग भात तो मुक्या जनावराला खायला द्यायचा आहे किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली पण हा भात ठेवू शकता. ज्यावेळेस म्हणजेच की एखाद्या पक्ष्यांनी किंवा प्राण्यांनी हा भात खाल्ला तर त्यावेळेस काय होतं की आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होते. म्हणून मग आपल्यावरती आल्यावरती हातपाय धुवायचे आहेत आणि मग हा भात पक्ष्यांनी वगैरे खाऊन घेतल्यानंतर आपल्या घरातील ज्या पण काही समस्या असतील, अडचणी असतील तर मग त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. मग घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. म्हणजे काय होतं की अगोदरच तुम्ही घरातून बाहेर जाण्या अगोदर घराच्या बाहेर पाणी ठेवायचं आहे आणि मग हातपाय धुवून मग घरामध्ये यायचं आहे. यामुळे मग आपल्या घरातील ज्या काही पितृदोषाच्या समस्या असतील तर त्यावेळेस मग त्या दूर होण्यास मदत होतात.
आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता हा उपाय केल्यानंतर मग तुम्ही एक दिवा पण प्रज्वलित करू शकता. जो दिवा मग आपण खास पितरांसाठी दिवा लावतो अमावस्येच्या दिवशी, तर तो दिवा तुम्ही तुमच्या घरातील जो पितर आहे तर त्या पितरांचा फोटो असेल तुमच्याकडे तर मग तुम्ही त्या फोटो पुढे पण हा दिवा लावू शकता. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही मग देवघरापुढे पण तुम्ही हा दिवा लावू शकता, कारण की देवघरापुढे पण तुम्ही दिवा लावला तर तो दिवा फक्त दक्षिण दिशेकडे त्या दिव्याचं तोंड करायचं आहे आणि मग त्या दिशेकडे आपल्याला मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर मग दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ टाकल्यामुळे आणि आपल्या पितरांची आपण पूजा केल्यामुळे पितृदोष दूर होतो. आणि कस जर आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस मग असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग त्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणलात तरीही चालेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की काही महिलांना मंत्र म्हणणं शक्य होत नाही, कारण लहान मुलं वगैरे असल्यामुळे म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून पण हा मंत्र मग ऐकू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, जर आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील तर मग घराबाहेर तुम्ही दक्षिण दिशेला जलार्पण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही जलार्पण करणार असाल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाच पांढरे फुलं घ्यायची आहेत आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेकडे तुम्ही तोंड करून ते जलार्पण करायचं आहे. तर जलार्पण केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होतात, पितृदोष दूर होतो. आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे की भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्या काय करायच्या आहेत घराच्या उंबरट्यावरती, म्हणजेच की जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर तिथे आपल्याला भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आणि फुलं असलेल्या दोन लवंग टाकून ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. तर यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरामधील ज्या पण काही अडचणी आहेत, पितृदोष असेल किंवा अजून काही गोष्टी असतील तर त्या सगळ्या दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय जो आहे तर आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही पितृदोषाच्या समस्या असतील, पितृ आपला पितर तृप्त होऊन जाईल. त्यामुळे मग ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.